राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन श्रेणी, निवृत्ती वेतन व इतर मागण्या व ग्रामपंचायत स्तरावरील प्रलंबित मागण्याबाबत 26 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारीपर्यंत राज्यातील सर्व ग्रामपंचायतीचे काम बंद आंदोलन सुरू आहे. राज्यातील 27,920 ग्रामपंचायतमध्ये सफाई कामगार, पाणी पुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, करवसुली कर्मचारी, लिपिक इत्यादी पदावर काम करीत असलेल्या सुमारे 60,000 कामगार अत्यल्प वेतनात काम करीत आहे. कर्मचाऱ्यांचा वेतनाचा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. याबाबत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे बरेचदा आंदोलन, मेळावे, मोर्चे, अधिवेशन केलेत. मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, कामगार मंत्री व बरेचशा आमदारांनी आंदोलनात, मोर्चात व अधिवेशनात उपस्थित राहून मार्गदर्शन केले व आश्वासनही दिले. बरेचदा प्रशासकीय बैठका झाल्या, मात्र ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंबंधी अद्यापही वेतन श्रेणीचा निर्णय झालेला नाही. त्यामुळे अल्लीपूर येथील त्रस्त कर्मचाऱ्यांनी आंदोलन करत मागण्या तात्काळ निकाली काढून मंजूर करण्याची मागणी केली आहे.
आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. maharashtra कामगार सेना 5825च्या वतीने दिनांक 26/2/2024 पासून काम बंद आंदोलन केलेलं आहे. वेळोवेळी आम्ही शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे, मागण्याचा पाठपुरावा करीत आहे, परंतु शासनाने अजूनपर्यंत आमच्या कामाची किंवा आमच्या कर्मचाऱ्याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही वेळोवेळी शासनाजवळ आमच्या वेतन फरकाच्या रकमाविषयी असो किंवा वेतन श्रेणीविषयी असो किंवा आमच्या कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी लागू करावी याबाबत पुरा ठोस निर्णय अजूनपर्यंत शासनाने घेतलेला नाही. वारंवार आम्हाला आश्वासने देत आहे, परंतु आम्हाला हा जो पवित्रा घ्यावा लागला त्यामुळे आमचे कर्मचारी या वेतनापोटी एकदम निराश झालेले आहेत. याही पुढे आम्ही आज 29 तारखेपर्यंत आमचा जो आंदोलनाचा इशारा दिलेला आहे तो जर त्या दिवसापर्यंत जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही याही पुढे तीव्र असं आंदोलन करू असं कर्मचाऱ्याच्या वतीने आज जाहीर करतो.
maharashtra TV 24 साठी Satish Kale, Wardha.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.